आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणीत संविधान सन्मान मिरवणुकीने सर्वांचे लक्ष वेधले. परभणी विविध धर्मांना, भाषा, प्रांत, अनेक संस्कृतींना तसेच देशातील 6,500 जातींना एकत्र जोडण्याचे काम भारतीय संविधानाने केलेले आहे. खऱ्या अर्थाने सर्व भारतीयांचा धर्मग्रंथ हा संविधानच आहे, असे प्रतिपादन रिपब्लिकन सेनेचे राज्य उपाध्यक्ष लोकनेते विजय वाकुडे यांनी केले आहे. शहरात 29 नोव्हेंबर रोजी शनिवारी बाजार येथून सकाळी 10 वाजता आयोजक आम्ही तुम्ही सर्व भारतीय बॅनरखाली भव्य प्रमाणात संविधान जनजागृती मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सजीव देखावा एका लहान मुलाने साकारला होता. त्यासोबत संविधानाची प्रत आणि भारतीय लेखणी प्रती रूप ठेवण्यात आले होते. या रॅलीला विशेष करून लोकनेते विजय वाकुडे यांची देखील उपस्थिती होती. मिरवणुकीमध्ये अनेकांच्या हातात संविधान जागृतीचे विविध घोषणा फलकही देण्यात आले होते. भारतीय संविधानाच्या जयघोष करत मिरवणूक शनिवार बाजार येथून पुढे शिवाजी चौक मार्गे Gandhi park, RR tower, station road मार्गे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर स्टेशन रोड परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. विशेष म्हणजे मिरवणुकीमध्ये बँड पथकावर भारत मातेचे गीत, महाराष्ट्र गीत आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मिरवणूक आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला भव्य पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. यावेळी या मिरवणुकीचे समन्वयक प्राध्यापक विठ्ठल कांगणे संबोधित करताना म्हणाले की परभणी जिल्हा हा विविध चळवळीचा केंद्र आहे. भारतीय संविधान सन्मान मिरवणुकीच्या माध्यमातून आम्ही ही संविधान चळवळ संपूर्ण देशभरात राबविण्याचा मानस आहे. आजच्या तरुणांच्या हातात देशाचे भवितव्य आहे. हे भवितव्य घडवायचे असेल तर प्रत्येकाच्या घराघरात भारतीय संविधान पोहोचण्याची जबाबदारी या चळवळीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. डॉक्टर भारत नांदुरे यांच्या वतीने स्वखर्चातून मोफत 50,000 संविधान वाटपाचे नियोजन करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान हेच संविधान विविध येणाऱ्या व्यक्तींना, दुकानदारांना, अनेक लोकांना हे संविधान पुस्तक वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे या मिरवणुकीमध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या मुलींची जास्त प्रमाणात सहभाग होता. त्यात शेकडो विद्यार्थी आणि विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी संयोजन समितीचे प्राध्यापक विठ्ठल कांगणे, सुधीर साळवे, लखन जामकर, गौतम भालेराव, सतीश भिशे, कैलाश पवार, किशोर रणेर, राहुल घनसावंत, आशिष वाकोडे, सुभाष जोंधळे, गौतम भराडे, मिलिंद भुसळे, बादल शेख, दीपक खंदारे, प्रमोद कुटे, सुभाष गायकवाड, विश्वजित वाघमारे, सम्राट पंचांगे, विशाल जोंधळे, विश्वजित गायकवाड, चंद्रकांत लाटे, सतीश वाकळे, सुभाष जोंधळे, इम्रान जामकर, सिद्धार्थ सोनवणे, माणिक जवारे, सचिन पाचपुंजे, बाळासाहेब भराडे, हरीश पंडित, आनंद पंडित, तुषार कांबळे, संजय मुळे, अनिल थोरात, अक्षय भराडे यासह भारतीय संविधान प्रेमी युवकांनी मोठे परिश्रम घेतले.
आज विठ्ठल कांगणे सर, सुधीर साळवे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं आणि यामध्ये विशेषतः तरुणाचा प्रचंड सहभाग या ठिकाणी आहे. अत्यंत आनंदपूर्वक असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आज प्रत्येक तरुणाला भारतीय संविधानाचं महत्त्व हे कळायला लागलेलं आहे आणि डॉक्टर नांदुरे साहेबांनी जवळपास आजपर्यंत 4 ते 5 लाख पुस्तकं मोफत या ठिकाणी वाटप केलेले आहेत.
सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, थांबा, पत्रकारांना बोलत आहेत कांगणे सर आणि वाकरे सर.
आणि बाबासाहेबाचं संविधान हे काही मनुवादी लोक या देशातून संपवू पाहत आहे, परंतु ज्या संविधानानं या देशातल्या 6000 जातीला न्याय मिळवून दिला, या देशाला महासत्ता बनण्यासाठी आमचं भारतीय संविधानाचं योगदान दिलेलं आहे.
2 मिनिटं.
जगामध्ये आज भारताची ओळख बाबासाहेबाच्या संविधानामुळं आहे. त्यामुळं हे संविधान कुठल्याही परिस्थितीमध्ये टिकलं पाहिजे आणि याचं संरक्षण आम्ही सर्वांनी केलं पाहिजे, असा निर्धार आजच्या या रॅलीमध्ये आम्ही सर्वांनी केलेला आहे. जा हिंदू
भारतातील सर्व 18 पगड जाती किंवा सर्व विविध हजारो जातींना एकत्र करण्याचे काम संविधानाने केलेले आहे. बाबा, जबाबदारी प्रत्येक घटकाची आहे की संविधानाला मूलभूत अधिकारांना समजून घेत त्या प्रवाहामध्ये पुढे जाण्यासाठी जागतिक महासत्ता व्हावी या दृष्टिकोनातून सगळ्यांनी एकत्र येणं किती काळाची गरज आहे?
नाही, अत्यंत काळाची गरज आहे. आज कालच 26 तारखेला डॉक्टर विश्वनाथ प्रताप सिंग यांची पुण्यतिथी झाली. ज्या विश्वनाथ प्रताप सिंगानं सत्तेला ठोकर मारली आणि मंडळ आयोगाची अंमलबजावणी केली, आज त्या मंडलमुळं सगळ्या तमाम जातीला न्याय देण्याचं काम VP सिंगांनी केलं, भारतीय संविधानानं न्याय देण्याचं काम केलं आणि त्यामुळं समस्त OBC बांधवांनी, समस्त संविधानप्रेमी जनतेने, तळागाळातल्या वंचितांनी एकत्र येणं ही अत्यंत काळाची गरज आहे.
विद्यार्थ्यांना विनंती आहे, शांत राहा, 2 मिनिटं शांत राहा, पत्रकार बोलत आहे तिकडे.
तुम्ही जर एकत्र आला नाहीत तर या देशात तुमचं अस्तित्व संपून जाईल. त्यामुळं बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे या संविधानाचं रक्षण करून आम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मागे मुसलमान समाजाने NRC विरुद्ध आंदोलन केलं, बाबासाहेबांचं संविधान हातामध्ये घेऊन त्या दिल्लीमध्ये लाखो महिला उपोषणाला बसल्या होत्या. तसा प्रत्येकाचा जीव म्हणजे भारतीय संविधान आहे. तरुणापासून वृद्धापर्यंत हे संविधान आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये संपू देणार नाही, हा निर्धार आज आम्ही आमच्या निश्चित राबवली जाईल.
बाबा, शेवटचा प्रश्न.
अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. उद्याच्या 26 जानेवारीला आम्ही फार मोठी संविधान गौरव रॅली या ठिकाणी काढणार आहोत, संविधान गौरव सोहळा या ठिकाणी घेणार आहोत आणि वर्षभर विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे.
खरं करतं भारताचं भविष्य विद्यार्थी आहेत, संविधानाला घेऊन कसं बघता, कशा पद्धतीने पुढे काम चालू आहे?
आपल्याला येणाऱ्या काळात मूलभूत अधिकार याच्यासोबत कर्तव्याची जाणीव लेकरांना कळून देणं गरजेचे आहे. कारण राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची देखभाल करेल ही काळाची गरज आहे. म्हणजे जर राष्ट्राची संपत्ती सध्या जर धुळीस मिसळण्याचं काम करत असेल तर भारतीय नागरिक या नात्याने, म्हणजे उदाहरणार्थ शाळेची घंटी चोरीला जाते तो काही जपानचा माणूस येत नाही, तर राष्ट्राप्रती जनजागृती करणं गरजेचं आहे. आज मला इथं बोलण्याचा अधिकार, आज तुम्ही तुमचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यानं जो मला प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं मी उत्तर द्यालो, याचं कारण देखील संविधान आहे. नाहीतर शिक्षण व्यवस्था कोणाच्या तरी कबाडात बसलेली होती, ती आज मी शिकू शकतो, कोणी माझ्या वर्गात कुठल्याही जाती धर्माचं पोरगं शिकू शकतो, नोकरी लागू शकतं. याचं कारण या देशातला कुठला राष्ट्रीय ग्रंथ असेल तर तो संविधान असेल. एखाद्या झोपडीपासून गोरगरिबाची पोरगी कुठल्या जातीची कुठल्या धर्माची असेल पण ती आज राष्ट्रपती पदापर्यंत मजल मारते, ती इथल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळं नाही तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळं.
एक प्रश्न निर्माण होतो की असा एक गैरसमज न्यूनगंड असा झालेला आहे भारतामध्ये की विशिष्ट समाजासाठी आणि जातीसाठी संविधान लिहिलेले आहे.
हां, नाही, मग विशिष्ट समाजासाठी जातीसाठी असेल तर कलम 19 त्या लोकांना वाचणं गरजेचं आहे.
जी
कलम 19 नुसार मला बोलता येते, तुम्हाला बोलता येते. कलम 19 नुसार मला पक्ष निर्माण करता येतो, तुम्हाला करता येतो. कलम 19 नुसार मला निपक्ष निशस्त्र पद्धतीनं सभा घेता येते. हा अधिकार कलम 19ने भारतात जो कोणी हयात आहे, जो भारतीय आहे, त्या प्रत्येकांना दिलेला आहे.
बर,
तिथं कुठं जातीचा उल्लेख नाही. बाबासाहेबांनी जातीचा उल्लेख केला असेल तर कलम 15 एकदा वाचा. धर्म, वंश, जात, पंथ, वर्ण, लिंग यावरून कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी त्याच्यानंतर बाजार असेल, त्याच्यानंतर महोत्सव असेल, शैक्षणिक स्कूल असेल, क्रीडा संकुल असेल, या ठिकाणी तुमचा प्रवेश जातीवरून, वर्णावरून, भेदावरून नाकारता येत नाही. ही जर पहिल्यांदाच समानतेची नांदी कुठं पेरली गेली असेल तर ती बाबासाहेबांनी संविधानात पेरलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, सगळ्यात महत्त्वाचा आहे की शालेय जीवनापासून संविधान ही पुस्तिकाच अभ्यासक्रमात आली पाहिजे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या मार्फत, ज्या माध्यमातून खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांमध्ये आणि लोकांमध्ये जनजागृती होईल.
बाबासाहेबांनी शाळेमध्येच संविधान पेरलेलं आहे. कलम 45 नुसार 6 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्या. जेव्हा भारत स्वातंत्र्य होण्याअगोदर संविधान निर्मिती करायची होती तेव्हा राज्यघटनेच्या भाग क्रमांक 4 मध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. पण होतंय काय माहिती आहे का, बाबासाहेबांनी सांगितलं मी संविधान खूप छान लिहिलंय, वापर करते नालायक नसले पाहिजे.
हा,
मुळात संविधान आपला आदर्श आहे, देशातली जनताही आदर्श आहे. फक्त माथे भडकवणारे काही लोक असतात, त्याच्यापासून जर आपण सुरक्षित राहिलं, युवक वर्गांना त्याच्या हाताला काम मिळालं, त्याची बेरोजगारी समूळ नष्ट झाली तर नक्कीच भारत हा आदर्श आहे, आदर्श होता आणि आदर्श राहणार.
वाकोडे साहेबासारखं नेतृत्व मागच्या 40 वर्षापासून परिवर्तन नेतृत्व करत आहे, ती चळवळ करत आहेत, तर संविधानाची ही चळवळ आपल्या खांद्यावर अनेकांच्या सगळ्या तरुणांच्या खांद्यावर पेलण्याची पुढे दिशा कशी राहील?
हो, आमचे वडील मस्तकी आहेत, इथून पुढं ते सांगतील तो आदेश, ते सांगतील ते धोरण, ते सांगतील ते तोरण.
जी जी
त्या पद्धतीनं काल आम्ही म्हणजे मुळात ही संकल्पना घेऊनच त्यांच्याकडे गेलो.
जी
ते म्हणले पोरो आज काळ वेगळा आहे, मनुवादी विचारसरणी आहे आणि हिला जर कुठं थांबवायचं असेल तर युवकांनी हातात संविधान घेऊन संविधानाचं वाचन करून संविधान जनजागृती घराघरात पोहोचणं काळाची गरज आहे. मी तुमच्या पाठीशी आहे. वाघ जरी म्हातारा झाला तर शिकार करणं सोडत नसतोय, ती बुलंद तोफ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात फक्त वडील मस्तकी आमच्या पाठीशी ते उभे राहतील, त्यांनी जे आदेश सांगतील, संविधानाचीच जनजागृती नाही या भारताला एकत्र कसं आणता येईल याचा सर्वोत्परी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Thank you. हा संकल्प आपल्या माध्यमातून करण्यात आला, किती अत्यावश्यकता आहे सर या हां सर, आपण आयोजकाच्या भूमिकेत सुद्धा.
आणि आयोजक म्हणून विचारा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला जगातील सर्वात मोठं असं लिखित संविधान दिलं, ज्या भारतीय संविधानावर संपूर्ण देश चालतो आणि देशामधला प्रत्येक व्यवहार चालतो. सर्व जाती धर्माच्या लोकांना, विविध प्रांतातल्या लोकांना सन्मानपूर्वक जीवन जगता येतं. हा असा हा ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान. परंतु मी बघतो मागच्या 75 वर्षामध्ये अनेक घरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यात किंवा देशामध्ये प्रत्येक घरामध्ये हे संविधान जाणं गरजेचं होतं. जोपर्यंत संविधान हे घराघरामध्ये जाणार नाही, संविधान वाचल्या जाणार नाही, तोपर्यंत ह्याची किंमत जी आहे ते सर्वसामान्याला कळणार नाही. आज ज्या ज्या लोकांनी संविधान वाचलेलं आहे त्या लोकांनी एक जगावर एक वेगळा ठसा उमटविलेला आहे. आमचा हा उद्देश आदरणीय वाकोडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी हे उपक्रम हर घर संविधान हा उपक्रम सुरू केलेला आहे. आतापर्यंत 5 लाख घरामध्ये हे संविधान, मोफत संविधान वाटप केलेलं आहे. आता आदरणीय वाकोडे साहेब, विठ्ठल कांगणे साहेबांच्या मदतीनं परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक घराघरामध्ये हा उपक्रम राबवत आहोत.
शेवटचा प्रश्न सर, शेवटचा प्रश्न, समाधान वाटते नांदुरे सर, आज इतके तरुण ज्या पद्धतीनं संविधानाला घेऊन आपल्या जनजागृतीच्या दिशेने निघालेत, काय एक शेवटचा प्रश्न?
नक्की समाधान वाटत आहे. संविधानाचं काम करणं, संविधान घराघरापर्यंत पोहोचणं, संविधानाचं अवेअरनेस करणं हे तुमचं आमचं प्रत्येक भारतीयाचं काम आहे. आजचा कार्यक्रम बघून खूप छान वाटत आहे.